डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का की हाच दिवस शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो? चला जाणून घेऊया. सन एकोणीसशे बासष्ट मध्ये जेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती बनले तेव्हा त्यांच्या काही मित्रांनी आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्याजवळ आपला जन्मदिवस साजरा करण्यासाठीची परवानगी मागितली. यावर राधाकृष्णन म्हणाले की माझा वाढदिवस साजरा करण्याऐवजी तुम्ही देशभरातील शिक्षकांच्या सन्मानार्थ हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला खूप आनंद होईल. आणि अशा प्रकारे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवशी शिक्षक दिनाची सुरुवात करण्यात आली. आपण सर्वांनीच आपल्या आयुष्यात शिक्षक दिन खूप वेळा साजरा केला आहे, परंतु आपल्याला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल खूप कमी माहिती आहे. त्यांचं देशासाठीचं योगदान तसेच शिक्षण आणि साहित्य क्षेत्रातील थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती तर दुसरे राष्ट्रपती होते. याचसोबत ते एक उत्कृष्ट शिक्षणतज्ञ, तत्वज्ञानी आणि एक प्रसिद्ध शिक्षक देखील होते. पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तमिळनाडूतील छोट्याशा गावात एका तेलुगू कुटुंबात एस राधाकृष्णन यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सर्वपल्ली वीरास्वामी आणि आईचे नाव सीताम्मा असे होते. ते एका गरीब कुटुंबातून असून देखील त्यांनी विविध स्कॉलरशिप जिंकून आपलं प्राथमिक शिक्षण तिरुतानीमधीलच के व्ही हायस्कूलमधून पूर्ण केलं. पुढे अठराशे शहाण्णव मध्ये ते तिरुपतीमधील एका हायस्कूलमध्ये आपलं पुढील शिक्षण घेतात. यानंतर ते मद्रास ख्रिश्चन कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतात आणि एकोणीसशे सहामध्ये इथूनच ते आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण करतात. यानंतर ते याच कॉलेजमधून फिलॉसॉफीमध्ये एम ए करण्याचा निर्णय घेतात. एम एच्या डिग्रीनंतर ते एक असिस्टंट प्रोफेसर म्हणून आपल्या करिअरला सुरुवात करतात. त्यांच्या करिअरची सुरुवात मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेज येथून सुरू होते. यानंतर ते मायसोर युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर म्हणून कार्यरत होतात. या दरम्यानच ते आपलं पहिलं पुस्तक लिहितात, ज्याचं नाव होतं the philosophy of Rabindranath Tagore. शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कामगिरी केल्याच्या नंतर ते राजकारण क्षेत्रात आपलं पाऊल टाकतात. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ते भारताच्या संविधान सभेत निवडून आले. तसेच त्यांना युनेस्को आणि सोव्हिएत युनियन जाण्यासाठी इंडियन अँबॅसेडर म्हणूनही निवडले गेले. एकोणीसशे बावन्नमध्ये डॉक्टर एस राधाकृष्णन हे स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती बनले. यानंतर एकोणीसशे बासष्टमध्ये ते स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती बनले. राष्ट्रपती असताना ते आपल्या पगारातील फक्त अडीच हजार रुपये घेत होते आणि उर्वरित रक्कम ते राष्ट्रीय पंतप्रधान मदत निधीमध्ये दान करत होते. एकोणीसशे सदुसष्ट साली ते राष्ट्रपती पदासोबतच आपल्या सार्वजनिक जीवनातून रिटायर होतात. यानंतर ते खूप सारी पुस्तकं लिहितात. त्यामध्ये Indian philosophy, the philosophy of Upanishad, an idealist view of life, Eastern religions and western thoughts, तसेच East and West some reflection इत्यादी पुस्तके त्यांनी लिहिली होती. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना साहित्य क्षेत्रात तब्बल तेरा वेळा नोबेल प्राईज जाहीर झाले होते. तसेच त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी हेल्प एज इंडिया या संस्थेची स्थापना देखील केली होती. ही संस्था देशातील वंचित वृद्धांची सेवा करून त्यांना प्रतिष्ठित आणि निरोगी जीवन जगण्यासाठी मदत करते.
एकोणीसशे चोपन्न साली सर्वपल्ली राधाकृष्णन यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुढे एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांना साहित्य अकादमी पुरस्काराने गौरवण्यात आले. सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर साली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे निधन झाले. पुढे अठराशे एकोणनव्वदमध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने त्यांच्या आठवणीत राधाकृष्णन स्कॉलरशिप सुरू केली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी आपलं संपूर्ण आयुष्य जनतेला शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याचं कार्य केलं. तसेच त्यांनी भारतीय संस्कृतीला संपूर्ण जगभर पोहोचवून आपल्या संस्कृतीवर गर्व करायला शिकवलं. या थोर पुरुषाला श्रद्धांजली म्हणून आपण आपल्या आयुष्यातील प्रत्येक शिक्षकाचा सन्मान करूयात. हीच या महान शिक्षकासाठी श्रद्धांजली ठरेल. आणि हो, खाली कमेंटमध्ये तुमच्या आयुष्यातील एका अशा शिक्षकाचं नाव नक्की सांगा ज्यांनी तुमच्या आयुष्याला एक वेगळी दिशा दिली आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.